नमस्कार मित्रांनो, मी राजेंद्र ढाकणे माझ्या चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. आणि चॅनलला कोणी लाईक केलं नसेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईबर करा आणि घंटी दाबायला विसरू नका. आजचा मुद्दा मित्रांनो मी चॅनलवरती घेऊन आलेलो आहे, कारण बाहेर पाऊस चालू आहे आणि तुमच्यासोबत मी बोलत देखील आहे. मित्रांनो, मला असं बोलायला देखील वाईट वाटत आहे, कारण आपल्या महाराष्ट्रामध्ये हिंदू धर्माला कलंक लागन अशीच घटना घडत आहे. हा महाराष्ट्र संतांची भूमी म्हणून ओळखला जात होता. मित्रांनो, काही दिवसांना हा राक्षसी भूमी म्हणून ओळखला जाईल हे बी ध्यानात ठेवा, कारण तीन तीन वर्षाच्या मुलींवरती बलात्कार होतात, अन्याय होतात आणि त्या अन्यायाला कारणीभूत आपण आहोत. कारण आपण आपल्या मुलांना लहानपणीपासून चांगलं वळण लावलं तर मोठ्यापणी ते आपल्याला काटा जरी लहान असला तर तो पायात थोडा ऐकतो, पण तोच जर काटा ओला असला म्हणजे थोडा टोचला तरी काढून घेता येतो, पण वाळल्याला पायामध्ये खुडतो. मित्रांनो, तशीच ही गत आहे. कारण जोपर्यंत आपण आपल्या मुलांना चांगले वळण, चांगली समज आणि एका समाजामध्ये चांगली एक राक्षस घडवायचा आहे का माणूस घडवायचा आहे हे आपण ठरवायचं आहे. कारण असे तीन तीन वर्षांच्या मुलींवरती बलात्कार होत आहेत मित्रांनो, कारण याला कुठेतरी आळा घातला पाहिजे, कुठेतरी याला आपण रोखलं पाहिजे आणि हे सगळं करायला आपण पुढं आलं पाहिजे. कारण आपल्याला पण एक मुलगी आहे, आपल्याला पण बहीण आहे आणि आपण ज्या पोटी जन्म घेतलेला आहे ती पण आपली आई आहे, ती पण एक स्त्री आहे, आपली बहीण देखील स्त्री आहे आणि आपण दुसऱ्यांच्या मुलांवरती अन्याय करतो हे देखील आपल्याला थोडंसं कुठेतरी उद्भवलं पाहिजे आणि कुठंतरी आपल्या मनाला ते लावून ठेचलं पाहिजे. कारण आपली पण बहीण आहे, उद्या आपल्या बहिणीला दुसऱ्याने जर वाईट शब्द वापरला तर आपण तिथं जाणार आहात. मग पुढे आपण जिच्या अन्याय करतो ती कुणाच तरी बहीण असेल, कुणाच तरी मुलगी असेल आणि कुणाच तरी लेकरू असेल, हे ध्यानात ठेवा. आणि हे बोलायचं आपल्याला जर आवडलं असेल तर कमेंट खाली करा, लाईक करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईबर करा. धन्यवाद मित्रांनो.